श्री स्वामी समर्थ. घराची सजावट करताना देखील कासवाच्या विविध प्रकारच्या मूर्ती किंवा शोपीस घरात ठेवले जातात. मात्र खरं पाहता कासव ही केवळ सजावटीची वस्तू नव्हे. हिंदू धर्मानुसार वास्तुशास्त्रात कासवाच्या मूर्तीला मोठं महत्त्व आहे. त्यामुळे घरात कोणत्या प्रकारची कासवाची मूर्ती कुठे असावी, ज्यामुळे घरात पैशाची कमतरता जाणवणार नाही, हे पाहणं गरजेचं आहे. जे लोक वास्तू किंवा फेंगसुईवर विश्वास ठेवतात त्यांना माहीत असेल की कासवाचे महत्त्व काय आहे. कासव दीर्घ आयुष्याशी संबंधित आहे आणि त्याचे महत्त्व वास्तू आणि फेंगसुई दोन्हीमध्ये खूप आहे. परंतु असे बरेच वेळा पाहिले आहे की काही लोक कासव मूर्ती आणतात आणि अशीच ठेवून देतात. त्यांना माहीत नसते की कासव मूर्ती ठेवताना बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यावी लागते, अन्यथा कासव मूर्ती फळ देण्याऐवजी वाईट प्रभाव टाकेल. आज आम्ही आपल्याला योग्य मार्गाने सांगत आहोत की कासवाची मूर्ती घरी किंवा ऑफिसमध्ये ठेवताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. कासवाची मूर्ती घरी ठेवताना या गोष्टींची काळजी घ्या. घरात कासवाची प्रतिकृती ठेवल्याने समृद्धी येते, तसंच सकारात्मकता वाढते असं म्हटलं जातं. भगवान कुबेरासोबत कासव घराच्या उत्तरेस अधिक प्रभावशाली असतो. त्यामुळे घराच्या किंवा ऑफिसमध्ये उत्तर दिशेला कासव असावं. कासवाला रक्षक देखील मानलं जातं. त्यामुळेच घर किंवा कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ कासवाची मूर्ती ठेवल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. पवित्र अशा नाग कासवाला पूर्व दिशेला ठेवल्यावरही कुटुंबातील नातं मजबूत राहण्यास मदत होते. कासवाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आढळतात. प्रत्येक मूर्तीचा उद्देश हा वेगवेगळा असतो. त्यानुसार ती मूर्ती कुठे असावी हे देखील ठरतं. जर आपल्याकडे धातूचा कासव असेल तर त्याला नेहमी उत्तर किंवा दक्षिण दिशेलाच ठेवा.
जर आपल्याकडे मातीपासून बनविलेले कासव असेल तर आपण ते पूर्वेकडील दिशेने किंवा दक्षिण पश्चिमेच्या दिशेने ठेवू शकता, तर आपल्याला पूर्ण फळ मिळेल. लाकडी कासवाची मूर्ती पूर्वे दिशेला अथवा पूर्व दक्षिणेला ठेवले पाहिजे. जर आपल्याला घरात शांती आणि आनंद हवा असेल तर आपण कासवाची कोणतीही मूर्ती घराच्या बेडरूममध्ये ठेवावी. आम्ही आपल्याला जे काही सांगितले आहे ते सर्व वास्तूनुसार आहे. जेव्हा आपण आपल्या घरात कासवाची मूर्ती आणता तेव्हा त्यास योग्य दिशेने ठेवा, जेणेकरून आपल्याला चांगले परिणाम मिळतील आणि वाईट परिणामापासून दूर राहाल. श्री स्वामी समर्थ.